लका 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 खुशा काय बनलंय र? काय राधा? तर आमची खुशी राधा बनली आहे बघा. कशी दिसायला लागले सांगा. केस नाही ते. अरे अरे का काय ते गजरा उडून चालला, गजरा गजरा आमचा गजरा उडून चालला. केस नाही ते म्हणून असा गजरा लावला बघा आणि असं तयार केलंय खुशीला. कारण शिवानीच्या शाळेत होती दहीहंडी आणि शिवानीला तयार केलं म्हणून खुशा म्हणली मला पण तयार करा. अरे देवा, तोडून टाकलं परीने. जरा वेळ सुद्धा आठवत नाही. असलं कसलं लेकरू आहे काय माहिती. टोक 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 धडाचा दुसा आणि काय म्हणते दीदी, तसं झालं काम तुझं. नीट कुठली गोष्ट ठेवायची नाही. आता म्हणलं चांगलं घेऊन फोटो हे काढावं तर तो कशी उचकाय लागली बघ. तर खुशा कसं दिसतंय सांगा कमेंट करून. खुशा तुला आवडलं का मेकअप? खुशाला लय आवडतंय नटापटाला. नीतीप दाव नीतीप नीतीप म्हणतं. लावले का लिपस्टिक? कुठं आहे, कुठं लिपस्टिक आहे? इथं आहे ना गालावर, इथं आहे ना. कुठं आहे मग? गळ्यातलं घातलं नाही काय नाही. चल गळ्यातलं घालू खुशा, चल गळ्यातलं घालू. मला का घातला की हार नाही म्हणली आणि घातला का नाही? नटाय चाललंय हे आहे पण घालू काय वाटत नाही का नाही? अजून म्हणती नको नाही म्हणून. हं, आमचा अं, काय कान्हा, कान्हा नाही आमची राधाच आहे का नाही? नादा गवलं न ग, नादा गवलं न ग. चला जायचं का आता शाळेत? बघू की तिथं कुठवर काय काय आले. चला, काय बोलतच नाही, मुकच आहे.
नाचून दाखव, नाचून दाखव. हा, राधा राधा राधा, असं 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 असं, हा, असं कंबर हलवून, कंबर हलवून, हा, राधा राधा राधा, हा.
हम्म, नुसतं उड्या मारायला येते आम्हाला.